नमस्कार मंडळी, ज्ञान क्लासेस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. तर बघा, आज आपण महत्त्वपूर्ण टॉपिक, महत्त्वपूर्ण पॉईंट या ठिकाणी पाहणार आहोत, तर ते म्हणजे या ठिकाणी समासाचं. ओके, समास पाहण्यापूर्वी तुम्हाला जर याच्या अगोदरचे व्हिडिओ पाहायचे असेल तोपर्यंत पाहण्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं महत्त्वाचं आहे, कारण की एक व्याकरण एक असा एक भाग आहे की एकमेकावर डिपेंड आहे. जसे आपण एका इमारतीची पायऱ्या तयार करत असतो, त्या पायऱ्या ज्यावेळेस करत असताना एकमेकावर कुठेतरी वजन टाकतात किंवा एकमेकावर डिपेंड असतात, ते त्याच पद्धतीने मराठी व्याकरण आहे. जोपर्यंत पहिल्या पायरीवरून शेवटच्या पायरीपर्यंत जाता येत नाही तोपर्यंत तुम्हाला मधातला भाग कळतच नाही. आणि लक्षामध्ये हे संपूर्ण कळण्यासाठी तुम्हाला शब्दांच्या 8 जाती पाहणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आपण मागायला एक महत्त्वाचा जे चॅप्टर घेतला आहे तो एक पाहणं महत्त्वाचं आहे. म्हणजे आतापर्यंत जे आपले व्हिडिओ चालले आहेत ते संपूर्ण व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला त्यामध्ये 10% तरी ज्ञान भेटेल. आणि दुसरी एक विनंती आहे तुम्हाला, हा तुमच्यापर्यंत सर्वप्रथम व्हिडिओ पोहोचला असेल आणि तुमचे कोणी कॉम्पिटिशन करणारे व्यक्ती असेल किंवा इतर शालेय व्यक्ती असेल त्याच्यापर्यंत हे पोहोचती करणं तुमचं हे कार्य आहे. ओके, बघा, समास कशाला म्हणावं? शब्दांची काटकसर करणं हे सुज्ञ विचारांचे लक्षणे आहेत. आपण ज्या व्यवहारामध्ये बोलत असतो, उदाहरणामध्ये चंद्राच्या उदयाने सर्वांना चांगलं वाटते किंवा सुख वाटते असं न म्हणता आजचा जो कंडिशन आहे, आजची परिस्थिती आहे, या समासाला एक अनुसरून परिस्थिती आहे. कारण की आजचा समाज कुठं ना कुठं कोणत्या तरी कॉम्पिटिशनमध्ये, स्पर्धेमध्ये उतरल्या कारणाने थोडा फास्ट झाला, फास्ट. ओके, म्हणजे त्याला लांबलचक न बोलता थोडंसं शॉर्टकटमध्ये बोलून त्या ठिकाणी विषय संपवण्याचा आज आपलं लक्षण आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे, समास त्याच पद्धतीने आहे. आता या ठिकाणी समास कशाला म्हणावं पहा. या ठिकाणी ज्यावेळेस दोन शब्द सम अधिक अस, संस्कृतमध्ये सम अधिक अस, ओके, सम अधिक अस बरोबर समास. आता समास या ठिकाणी पाहण्यासाठी ज्यावेळेस दोन शब्द एकत्र जोडून ज्यावेळेस शब्द तयार होतो, दोन शब्द एकत्र ज्यावेळेस जोडले तर त्यावेळेस एक शब्द तयार होतो, त्याला म्हणतात समास. तसा समास आहे. लक्षामध्ये. आता ह्या दोन शब्दाच्या शब्दांना काय म्हणतात? सामासिक शब्द म्हणतात. कोणता शब्द? सामासिक, यांना म्हणतात सामासिक शब्द. ओके, आता हा झाला सामासिक शब्द. यांची फोड करणे म्हणजे या सामासिक शब्दांची फोड करणे याला म्हणतात विग्रह. ओके, विग्रह शब्द. आता हा विग्रहाचा शब्द झाला. ओके, लक्षात ठेवा स्टेप बाय स्टेप. आता हे दोन तुम्हाला समजणं महत्त्वाचं आहे. दोन शब्द ज्यावेळेस एकत्र येत असतात त्याला समास असे म्हणतात, त्या समासाला सामासिक शब्द म्हणतात, त्या समासामध्ये शब्द होते. उदाहरणामध्ये सांगतो एक तुम्हाला, एक सोप्यात सोपं या ठिकाणी. आता चंद्रोदय म्हणलो मी, आता चंद्र अधिक उदय, चंद्रोदय. ओके, चंद्रोदय म्हणजे चंद्राच्या उदयाने सर्वांना चांगलं वाटते. चंद्र, चंद्र अधिक उदय. ओके, आता चंद्र अधिक उदय याला चंद्रोदय असे म्हणतात. म्हणजे दोन शब्द आहेत, जसं या ठिकाणी मीठ भाकर, मीठ आणि भाकरी किंवा पुरण आणि पोळी, पुरण व पोळी. ओके मित्रो, पुरणपोळी, सॉरी, ज्यावेळेस पुरण घालून तयार केलेली पोळी त्याला पुरणपोळी असे म्हणत असतात, बरोबर आहे. मीठ भाकर डायरेक्ट आपण म्हणतो या ठिकाणी मीठ भाकरी किंवा भाकर. ओके, म्हणजे ज्या ठिकाणी दोन शब्द आपण काय केले आहेत त्यांचा हा समास, म्हणजे दोन शब्द ज्यावेळेस एकत्र करतो त्यावेळेस ते व्यवहारामध्ये बोलले जात असतात, ते त्याला म्हणतात सामाजिक शब्द म्हणतात. त्या सामाजिक शब्दांचा ज्यावेळेस विग्रह करतो, विग्रह करणे म्हणजे त्याची फोड करणे. काय करणे हो? फोड करणे. फोड करणे म्हणजे त्याचा विग्रह करणे होय. त्यावेळेस ज्यावेळेस फोड करत असतो त्यावेळेस आपल्याला कळते की हे समास आहे. तर समासाचे किती प्रकार आहेत? आव्ययी भाव समास, तत्पुरुष समास, द्वंद्व समास आहे, बहुव्रीही समास. आता समासामध्ये आपण ज्यावेळेस व्यवहारामध्ये आपण समास हा शब्द वापरत असतो, बोलत असतो, त्यावेळेस एकच समास न होता माणूस हा कधी पुरुष तत्पुरुष बोलतो, कधी म्हणजे त्या त्या शब्दांना कधी कधी विभक्ती प्रत्यय लागत असतात, तर कधी अव्यय प्रत्यय लागतात, कधी सवय प्रत्यय लागतात. म्हणून या ठिकाणी सांगितलं मी, मागले शब्द बघा मागे. ओके मित्रो, आता समास कशाला म्हणावं? या ठिकाणी दोन शब्द एकत्र करणे. काय करणे? दोन शब्द ज्यावेळेस एकत्र करतात समास असे म्हणतात. आता दोन शब्द ज्यावेळेस एकत्र करतो त्या समास म्हणतात. त्या दोन शब्द ज्यावेळेस एकत्र होत असतात त्याला सामासिक शब्द म्हणतात. आता सामासिक शब्द याला असे म्हणतात. आता या सामासिक शब्दाची ज्यावेळेस आपण काय करतो, फोड करतो, त्याला विग्रह असे म्हणतात. आणि या विग्रहानुसार आपल्याला कोणता समास आहे या ठिकाणी ओळखता येते मित्र. ओके, या खालीलपैकी कोणता सामासिक शब्द हा शब्द येतो ज्यावेळेस त्यांची फोड करतो आणि फोड केल्यावर पहिलं पद महत्त्वाचं, दुसरं पद महत्त्वाचं का दोन्ही पदे महत्त्वाचे आहेत किंवा दोन्ही पदे महत्त्वाचे नाहीत असं सांगण्याचं काम कोण विग्रह करत असेल त्याला म्हणतात समास ओळखणे. लक्षामध्ये अशा पद्धतीनं सहज सोपं आहे मित्र. चॅनल नवीन. आता अव्ययीभाव समासाचे चार प्रकार. कधी प्रश्न पडतो समासाचे किती प्रकार, तर चार प्रकार आहेत. बघूया किती प्रकार, हे चार प्रकार आहेत.
ओके, समासाचे चार प्रकार आहेत. आता पहिला प्रकार आहे आव्ययी भाव समास. याच्यामध्ये प्रथम पद जे असते प्रधान असते किंवा महत्त्वाचं असते. याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचं असते, प्रथम पद महत्त्वाचं असते. लक्षामध्ये यामध्ये काळ, रीत आणि स्थळ कशाचा, याच्यामध्ये किती काळ, रीत आणि स्थळ यानुसार काळ, रीत, स्थळानुसार या ठिकाणी काय येत असतात, सामाजिक शब्द तयार होऊन येत असतात ते. आता याच्यामध्ये महत्त्वाचं आहे की आव्ययी भाव समास कशाला म्हणावं. ओके, आणि याच्यामध्ये एक महत्त्वाचं आहे की क्रियाविशेषण ओळखायचं असेल तर क्रियाविशेषणासारखा क्रियाविशेषणाचा शब्द यामध्ये येत असतो. तर क्रियाविशेषण कशाला म्हणावं, क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द म्हणजे क्रियाविशेषण होय, हे तुम्हाला माहीत आहे किंवा आपण हे शिकलेलं आहे. आता क्रियाविशेषणासारखा शब्द या ठिकाणी येत असतो, म्हणून या ठिकाणी मध्ये येत असतात. त्याच्यामध्ये पहिला शब्द आहे संस्कृतमधले. तर संस्कृत महत्त्वाचं आहे. संस्कृतमधले काही शब्द यामध्ये येऊन तो सामायिक शब्द तयार होतो आणि ते आव्ययी भाव समासाचा एक प्रकार असतो. आता सुरुवातीला ओळखायचं कसं, याच्यामध्ये आ यथा प्रति, संस्कृतमध्ये शब्द काय येतात, आ यथा प्रति, आ यथा प्रति हे शब्द संस्कृतमधले येत असतात ते. आणि तुम्हाला महत्त्वाचं सांगितलं कालवाचक, स्थळवाचक, रीतिवाचकांचे असे या ठिकाणी याच्यामध्ये अमरण असेल, अजन्म असेल. ओके, यामध्ये काय ते ठिकाणी पाहू शकता तुम्ही, संस्कृतमधले शब्द आहेत ज्या शब्दांच्या सुरुवातीला आ, आ, ए, प्रति आणि यथा अशा पद्धतीने ज्यावेळेस शब्द लावून येत असते संस्कृतमधले असतात आणि ते आव्ययी भाव समासाचा प्रकार आहे. आव्ययी भाव समासामधले सामासिक शब्द आहेत हे लक्षात ठेवायचं. आता याच्यामध्ये पहिलं पद जे आहे प्रधान काय आहे, कारण की याच्यामध्ये जन्मापासून हे जन्म आहे ते महत्त्वाचं आहे. मग नंतर पासून हा शब्द महत्त्वाचा नाही, म्हणजे जन्मापासून जन्म महत्त्वाचा आहे. अमरण मरेपर्यंत, मरेपर्यंत. ओके, महत्त्वाचे हे शब्द आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी यथा, यथाचा अर्थ होते यथाक्रमचा असा होते की क्रमाप्रमाणे, क्रमाक्रमाने, क्रमाप्रमाणे या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. आणि हे पहिलं पद काय प्रधान महत्त्वाचं आहे, प्रत्येक क्षण, म्हणजे या ठिकाणी असं प्रत्येक क्षणाला, प्रत्येक क्षणाला त्याला प्रत्येक क्षण म्हणतात. त्याच्यानंतरचं आहे यथान्यास, यथान्यास याचा अर्थ न्यायाप्रमाणे, प्रमाणे. ओके, आता आपला याच्यानंतरच जर तुम्हाला समास ओळखता येत नसेल तर अजून एक आहे, आणि हे जे नंतरचे आहे तर पासून, म्हणजे हे सामासिक शब्दानंतर जे तुम्हाला लागत आहे तर याला प्रत्यय पासून, पर्यंत, प्रमाण, क्षणाला, प्रमाणे, हे कशाचे आहेत तर हे आहेत कालवाचकांचं. याच्यामध्ये कालवाचक असेल, त्याच नंतर आहे, त्याच नंतर या ठिकाणचा प्रश्न महत्त्वाचा आहे रीतिवाचकांचा आहे. इथं रीतिवाचकांचे आहेत, कालवाचकांचे, रीतिवाचकांचे आहेत, हे कालवाचकांचं आहे, रीतिवाचकांचं, ते कालवाचकांचं. म्हणजे ज्यावेळेस काळवाचक, रीतवाचक, स्थळवाचक या ठिकाणी त्याला ज्यावेळेस शब्द लागून येतात, हे काय लागतात शब्द, प्रत्यय नव्हतं, हे शब्द आहेत. हे शब्द ज्यावेळेस लागून येत असतात मित्र हो, त्यावेळेस आव्ययी भाव समास होतो. आता अजून काय याच्यापर्यंत आहे, अजून काय याच्यामध्ये राहिलं आहे मला सांगा. म्हणजे एक ओळखायचं कसं, पहिलं पद प्रधान असते अव्ययीभाव समासामध्ये, त्यानंतर क्रियाविशेषणासारखा शब्द येतो. क्रियापद विशेषण म्हणजे क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द म्हणजे क्रियाविशेषणासारखा, बरोबर आहे. नंतर लक्ष द्या इकडे. आता संस्कृतमधले शब्द येत, आता आ यथा प्रती, अजून काय राहिलं, त्याच्यानंतर बी सुद्धा सांगितलं आ यथा प्रती येत असेल तर अव्ययीभाव समासाचा प्रकार आहे. अजन्म अमरण हे तुम्हाला सांगितलं प्रमाणे क्षणाला हे जे आहेत कोणते शब्द आहेत तर ते काळ, रीत, स्थळ यांचे शब्द येत असतात. याच्यामध्ये ओळखण्याचे 2 3 4 स्टेप सांगितले आहेत मित्र. अशा पद्धतीनं अव्ययीभाव समासामधले काय येत असतात ते या ठिकाणी शब्द येत असतात. पुढचे बघूया आता. संस्कृत शब्द आले बघितले, याच्यामध्ये फारसी शब्द येत असतात ते. आता फारसी शब्द मग काय, बे दर बेला, याच्यामध्ये बे असं, बे दर, बेदर बेला, ओके, बे असेल, दर असेल, बैला असेल, नंतर गैर असेल, नंतरचं बीन, हर आणि बर, हे शब्द मराठीमध्ये आलेले आहेत ना मित्र हो, इतर भाषेमधून म्हणजे फारसी शब्द भाषेमधून हे मराठीमध्ये रूज झाले. त्या ठिकाणी मराठी असा एक व्याकरण आहे की सर्वांनाच त्या ठिकाणी ॲड करावं लागलेलं आहे. आता नवीन ॲड करत आहोत आपण कॅट, मॅट, शॅट, बॅट जे शब्द आहेत याचे शब्दसुद्धा मराठीमध्ये त्यांना आणलेला आहे. म्हणजे ज्या ठिकाणी बाराखडी आपण म्हणत असताना स्वर, ज्या ठिकाणी बाराखडी ते 48ची आहे एका वर्णमाला, काय 52ची आहे, याच्यामध्ये 2022-21 पासून हा एक नियम नवीन लागलेला आहे, ते लक्षात ठेवा. ओके, बे, बेला, दर, गैर, बिन, हर आणि बर हे शब्द ज्यावेळेस फारसी भाषेमध्ये येत असतात ते त्याच्यानंतर कशा ठिकाणी शब्द तयार होत असतात सामान्य शब्द. दर साल, दर साल हा शब्द, हा सामान्य शब्द कशाचा प्रकार आहे असा प्रश्न पडतो बरं काय. हर, हर रोज, ओके, त्याच्यानंतरचा बेशक, जास्त नाही लिहित मी, तुम्हाला समजून घ्यावं लागते. गैरहजर, ओके, त्याच्यानंतरचा असा आहे, हां, साल म्हणजे कोणते साल? प्रत्येक वर्षी, प्रत्येक साल, प्रत्येक साली. आणि लक्षामध्ये दर साल म्हणजे कोणता? प्रत्येक साल किंवा दरवर्षी, बरोबर आहे. हररोज म्हणजे काय? दररोज. बेशक, याच्यामध्ये बेशक हा शब्द आला आहे. बेशकचा अर्थ होतो शंका. आता इथे शंका असणे ना नसणे, बेशकचा अर्थ आहे शंका नसणे किंवा शंका नसते, काही शंका न घेता बेशक तुम्ही कामं करा, अशा पद्धतीने आहे. आता बिनचूकचा अर्थ तुम्हाला माहिती आहे, बिनचूक म्हणजे काय? चुकीशिवाय, चुकीशिवाय. गैरहजर तर कोणाला माहीत नाही हो. गैरहजर हा शब्द महत्त्वाचा आहे, म्हणजे गैरहजरचा अर्थ गैर लक्ष अशा पद्धतीने, म्हणजे फारशीमधून काही शब्द या ठिकाणी येत आहेत. हे सांगायचं आहे मला की अव्ययीभाव समासामध्ये ज्यावेळेस बे, बैला, दर, गैर, बिन, हर, बर हे ज्यावेळेस शब्द सुरुवातीला लागून येत असतात फारशीमधले शब्द, ते अव्ययीभाव समासाचा प्रकार असतो. आणि लक्षामध्ये ते नंतरचा नेक्स्ट बघूया आता. याच्यामध्ये आवृत्ती दर्शक, लक्ष द्या आता. आवृत्ती दर्शक मधले काही शब्द येत असतात ते म्हणजे आवृत्ती दर्शकमध्ये कोणता आहे? घरोघरी, वारंवार, क्षणोक्षणी हा शब्द महत्वाचा आहे, पानोपानी.
बघू लागला. रुक्मिणी माता म्हणते,
ओके, म्हणजे हा अव्ययीभाव समासामध्ये ज्या आवृत्ती दर्शक असेल शब्द, फारसी शब्द असेल, त्याच पद्धतीनं कोणता महत्वाचा संस्कृत शब्द असेल, संस्कृत शब्द सुरुवातीला संस्कृत शब्द असतील, ज्यावेळेस हे शब्द येत असतात तर फारसीमधले, संस्कृतमधले आणि आवृत्ती दर्शकमधले तो प्रकार जो आहे कशाचा आहे ते या ठिकाणी अव्ययीभाव समासाचा आहे. याच्यामध्ये काळ, रीत, स्थळ असेल तरी आहे, क्रियाविशेषणासारखा शब्द असेल तरी बी आहे, पहिलं पद प्रधान असेल तरी बी आहे. काय आहे? अव्ययीभाव समासच आहे. लक्षामध्ये आता हे तुमचा प्रश्न चुकणार नाही याची अशी अपेक्षा बाळगतो आणि या ठिकाणी तत्पुरुष समासाला या ठिकाणी सुरुवात करतो मी. ठीक आहे.